नमस्कार मंडळी, आता आपल्याला आज वाटाण्याची भाजी करायची. वाटाणा सोलून घेऊ. हे झाला आपला वाटाणा सोलून. आता आता कांदा कापून घेऊ एक भाजीसाठी. एक टमाटा कापून घेऊ आपण भाजीसाठी. कोथिंबीर कापून घेऊ थोडी. थोडा अद्रक कापून घेऊ आपण थोडा तुकडा. आता थोडा लसूण सोलून घेऊ आपण. लसणाने भाजी जरा खमंग लागते. जरा अर्धा कांदा घेऊ. आता तवा ठेवून घेऊ आपण मसाला भाजून घ्यायला. आधी कांदा टाकू. आता कांदा लालसर भाजलाय, काढून घेऊ. लय करपट झाल्यावर काळी भाजी होते. आता लसूण टाकून घेऊ. भाजून टाकला म्हणजे खमंग लागते भाजी. आता लसूण काढून घेऊ, लालसर झालाय.
आता कोथिंबीर अद्रक टाकून घेऊ भाजायला. दोन्ही एकत्र भाजन वरलं ते दोन्ही बी. आता कोथिंबीर काढून घेऊ. आता टमाटर टाकू. टमाटर थोडं भाजून घेऊ म्हणजे सगळं सारखं होतं. आता टमाटर बी भाजले, काढून घेऊ टमाटा. आता एकसारखं झालं सगळं आता, म्हणजे फोडणी टाकायला बरं पडतं सगळं संगच. आता पाटावर वाटा खंगळून घेतलाय. आता सगळं एकत्र वाटून घ्यायचं हे. आता हे झालं बघा वाटण. आता छान वाटून झालं. आता हे सगळं एकत्र एकजीव झाला सगळ्याला. काढून घेऊ. आता भाजीला फोडणी द्यायला कढई ठेवून घेऊ. आता तेल टाकून घेऊ आपण फोडणीला. आता हे वाटण केलेलं फोडणीत टाकून घेऊ.
आता थोडं तिखट टाकून घेऊ, थोडं मीठ टाकून घेऊ. आता भाजीच्या हिशोबाने, भाजी मी थोडीच करणार एक तांब्या, त्याच्या हिशोबाने तिखट टाकलंय. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि कूट बी टाकू थोडा लगेच. आता थोडं पाणी टाकून घेऊ आपण त्यात, म्हणजे फोडणी शिजेल. आता फोडणी शिजली, वाटाणा टाकून घेऊ आपण त्याच्यात. फोडणी आता खमंग शिजली. आता बघा ही भाजी कशी खमंग लागते वाटण केलेली. आता घेऊ थोडं पाणी टाकून त्याच्यात एक तांब्या. हे बघा आता शिजली भाजी आपली. आता घेऊ काढून आपण. ही झाली भाजी आपली वल्ल्या वाटाण्याच्या शेंगाची. कोणाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. या जेवायला.